माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. आई बसली तुळजापुरी, आई बसली तुळजापुरी, कीर्ती गाजली तिची गडावरी, कीर्ती गाजली तिची गडावरी. पावे भक्तांना झट्ट करी अशा त्रिभुवनी सुंदरी, पावे भक्तांना झट करी अशी त्रिभुवनी सुंदरी. मलाही दर्शनाला येऊ द्या की हो, मलाही दर्शनाला येऊ द्या की हो. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की, मला बी तुळजापूरला येऊ द्या की. रूप आंब्याचे साखर, रूप आंब्याचे सादर, बसली पैठणी हिरवी गार, नेसली पैठणी हिरवी गार. लाल चोळी बुट्टेदार, लाल चोळी बुट्टेदार, येव रत्नांचा जडिताचा, येव रत्नांचा जडितांचा, हिरा चमके नथीचा, हिरा चमके नथीचा, भाळी मळवट शोभे लाल, भाळी मळवट शोभे लाल. हाती चुडा तिच्या हिरवागार, हाती चुडा तिचा हिरवागार. लावण्य आंब्याचे पाहूया हो, लावण्य आंब्याचे पाहूया हो नि मला बी तुळजापूरला येऊ द्या की हो, मला बी तुळजापूरला येऊ द्या की हो. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. अंबाचा महिमा तुझा थोर, अंबाचा महिमा तुझा थोर, मारशी महिषासुर, मारशी महिषासुर. हाती घेऊन या त्रिशूळ, हाती घेऊन या त्रिशूळ, तिथे दैत्यांचा कर सांभाळ, तिथे दैत्यांचा कर सांभाळ. मलाही दर्शन घेऊ द्या की हो, मलाही दर्शन घेऊ द्या की. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. माळणी परडी घेऊ द्या की हो आणि मला बी तुळजापूरला येऊ द्या की. मला बी तुळजापूरला येऊ द्या की, मला बी तुळजापूरला येऊ द्या की. भवानी माता की जय.